संघर्षाशिवाय यश मिळत नाही हा वाक्यप्रचार आपण अनेकदा ऐकतो, पण अनेकांना वाटतं, अरे संघर्ष करणं सोपं नाही रे, खूप थकल्यासारखं वाटतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, संघर्ष करतो तो चमकतो. आज मी तुम्हाला एका अशा मुलाची कथा सांगणार आहे ज्याच्या जीवनात संघर्षाचं दुसरं नावच होतं विराज. विराज एका खेडेगावातल्या गरीब कुटुंबात जन्माला आला. आई मोलमजुरी करत होती, वडील अपघातात अपंग झाले होते, घरात दिवे नव्हते. विराज अभ्यास कंदिलाखाली बसून करायचा. शाळेत मुलं त्याची थट्टा करायची, अरे तू इंजिनियर होणार, आधी बूट तरी नीट वापर. विराज काहीच बोलायचा नाही, फक्त मनात म्हणायचा, तुम्ही हसत राहा, मी चालत राहीन. दहावीच्या परीक्षेत विराजला ब्याण्णव टक्के मिळाले. गावात सगळे आश्चर्यचकित. पण पुढचा टप्पा कठीण होता, कॉलेज. पैसे नव्हते. आईने तिचे सोन्याचे बांगडं गिरवी ठेवले. विराजने पुण्याला एका सरकारी कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. इथे संघर्ष अजून मोठा होता. शहरातले विद्यार्थी इंग्रजीत बोलत, त्याच्या अंगणातलं शिक्षण मराठीतून होतं. तो विचकळला नाही, पुस्तकांच्या ढिगाऱ्यात स्वतःला झोकून दिलं. युट्यूबवरून इंग्रजी शिकला, फ्री कोर्सेस केले आणि एका वर्षातच तो सर्वात हुशार विद्यार्थ्यांपैकी एक होता. शेवटच्या वर्षी त्याने एका मोठ्या इंटरनॅशनल कंपनीसाठी इंटरव्ह्यू दिला. पहिल्या दोन फेऱ्या उत्तम पार पडल्या. शेवटच्या फेरीत तो नकार दिला गेला, कारण त्याचा उच्चार अजूनही ग्रामीण होता. तेव्हा तो खूप कोसळला, रडला, पण तो थांबला नाही. तो म्हणाला, माझी भाषा गावठी आहे म्हणून काय झालं, स्वप्न आंतरराष्ट्रीय आहे. विराजने दुसऱ्या कंपनीसाठी अर्ज केला. इंटरव्ह्यू ऑनलाईन होता, फक्त त्याचं ज्ञान महत्वाचं होतं. आणि हो, यावेळी तो निवडला गेला. फक्त भारतात नाही तर थेट जर्मनीतील कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून. गावातला तोच मुलगा ज्याच्या पायात चप्पल नव्हती, आज विमानात बसून परदेशात काम करत आहे. आजही विराज म्हणतो, माझ्या आयुष्यात संघर्ष खूप होता, पण प्रत्येक अश्रूने मला मजबूत केलं. संदेश, आपण कोण आहोत, कुठून आहोत हे महत्वाचं नाही, आपण किती जिद्दीने संघर्ष करतो हेच आपलं यश ठरवतं. जिंकायचं असेल तर झुकायचं नाही आणि चालत राहायचं, कारण रस्त्याचा शेवट नसतो, फक्त वळण असतं.